अनैतिक संबंधास विरोध तसंच पैशाच्या देण्याघेण्याच्या कारणावरूनच सख्या भाऊजीनं मित्राच्या सहाय्यानं मेव्हण्याचा खून केला होता. या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी जेरबंद करून या प्रकरणी न्यायालयानं 3 दिवसाची कोठडी सुनावली.
कोंडी तालुका उत्तर सोलापूर येथील उद्योग भवनाजवळ परमेश्वर धायंगडे या ट्रक चालकाचा खून केल्याप्रकरणी मैताचा भाऊजी नामदेव मारुती चौधरी वय 43 राहणार चिंचोली काठी तालुका मोहोळ, त्याचा भाऊ बिरुदेव चौधरी वय 47 राहणार अकोली काठी आणि गोरख लहू गुंड वय 32 राहणार चिंचोली काठी या तिघांना तालुक्याच्या पोलिसांनी अटक केली. त्यांना 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायदंडाधिकारी संतोष पवार यांनी दिला. पैसे देण्याघेण्याचे आणि अनैतिक संबंधाला विरोध या कारणांवरून परमेश्वर धायगंडे यांचा 15 मार्चच्या रात्री खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. कोंडी येथील चिंचोली काठी रोडवर परमेश्वर बिरुदेव धायगंडे वय 30 राहणार चिंचोली काठी याचा मृतदेह खून केलेल्या अवस्थेत शनिवारी सकाळी पोलिसांना आढळला होता. या प्रकरणात तालुक्याच्या पोलिसांनी अनोळखी इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली होती. मयत धायगंडे आणि त्याचा भाऊजी नामदेव चौधरी यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद होता. तसंच नामदेव याचे परस्त्रीबरोबर असलेले अनैतिक संबंध याला धायगंडे याचा विरोध होता. त्यामुळे कट रचून नामदेव चौधरी यांनी धायगंडे याला 15 मार्चच्या रात्री पाकणी येथील हॉटेलात दारू पाजली. त्यानंतर त्याला कोंडी येथील उद्योग भवनाजवळ नेलं. त्या ठिकाणी बिरुदेव चौधरी आणि गोरख गुंड हे आधीपासूनच त्याची वाट पाहत थांबले होते. त्यानंतर तिघांनी तीक्ष्ण शस्त्रानं परमेश्वर धायगंडे याचा खून करून पसार झाले असं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी नितीन बगाटे, सहाय्यक निरीक्षक बिराजदार आणि त्यांच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना जेरबंद केला आहे.